का माहिती आहे? ते मास्क करतं, म्हणजे टेस्टला ते झाकवतं. म्हणजे जे सेन्सर्स आहेत आपले, त्यांना टेस्ट, ते बधीर होतात, बधीर थोडक्यात. थंड पाण्याने आपले जे सेन्सर्स आहेत तोंडातले, ज्यांनी टेस्ट कळते, चव कळते, ते बधीर होऊन जातात. त्याच्यामुळे आपल्याला त्याची चव कळत नाही. आपल्याला वाटतं नाही नाही एकदम चांगली चव आहे त्याची. आता हसण्यासारखी गोष्ट आहे बघा, याच्यामुळेच तुमच्या लक्षात आलं असेल, दारूमध्ये बराचसा बर्फ पडतो बघा. याचं कारणच ते, दारूची चव एकदम कडू आहे, विष आहे, ते शरीरासाठी चांगलं नाहीये, बरोबर? मग त्याच्यात जर बर्फ टाकला तर आपले सेन्सर्स बधीर होऊन जातात, मग ते चव कळत नाही ना त्यांना, मग जास्त पितात दारुडे. ओके, ठीक आहे, आपण ते बघत नाही, पण एक छोटीशी गोष्ट कळली तुम्हाला की बर्फ का पडतो दारूमध्ये. आता त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, सायकोलॉजिकल इफेक्ट होतो बॉडीमध्ये. जर थंड पाणी आपल्या बॉडीमध्ये गेलं तर लगेच सगळ्या